नमस्कार मंडळी, मराठी किचन कट्टा या यूट्यूब चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण व्हेज शेजवान फ्राईड राईस कसा बनवायचा ते पाहतोय. तर हा राईस आपला हॉटेल स्टाईल होण्यासाठी मी तुम्हाला इथे काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्याला इथे सगळ्यात आधी तांदूळ भिजत घालायचे आहेत 1 तासासाठी. तर इथे मी बासमती तांदूळ भिजत घातलेले आहेत. तर आपल्याला हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून तांदळामधलं जे स्टार्च असतं ते पाण्यामध्ये पूर्णपणे निघून जाईल आणि आपला जो राईस आहे तो मोकळा होण्यास मदत होते. त्याच्यासाठी या तांदळाला चांगलं असं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आणि मी इथे आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे. खळखळीत असं पाणी उकळू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. तर आता तांदूळ घातल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि थोडंसं मीठसुद्धा घालणार आहोत आपण. तेलामुळे काय होतं की आपला जो राईस आहे तो मोकळा होण्यास मदत होते, तो चिकट होत नाही. आणि लगेच आपण यामध्ये मीठसुद्धा घालणार आहोत. आता मीठ घातल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला चांगलं असं शिजू द्यायचं आहे. तर याला आपण 80% शिजवणार आहोत, कारण नंतरसुद्धा हा आपण जेव्हा राईस फ्राय करतो तिथे पण शिजल्या जातो. त्यामुळे इथे आपल्याला फक्त 70 ते 80% एवढाच हा राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपला राईस जवळपास आता हा 80% शिजलेला आहे. तर आपण याला आता काढून घेऊया. तर एका चाळणीमध्ये हा राईस आपल्याला काढून घ्यायचा आहे पाणी निथळण्यासाठी आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे आणि लसण आणि अद्रक घालायचे आहे बारीक अशी कट करून. लसणाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं आहे, कारण या राईसमध्ये लसणाचं प्रमाण किंवा कुठल्याही चायनीज डिशमध्ये लसणाचं प्रमाण हे जास्तच असतं. आता यामध्ये आपण पातीचा जो कांदा असतो तो मी इथे बारीक असा कट करून घातलेला आहे. तर याला आपण फक्त 2 ते 3 मिनिटासाठी हलकंसं असं परतून घेणार आहोत. जास्त पण असं याला लाल नाही करायचं आहे, हलकंसं थोडंसं इथे सॉफ्टनेस आला पाहिजे. आणि आता त्यानंतर मी इथे बारीक अशी कट करून घेतलेली बीन्स घेतलेली आहे.
बीन्स घातल्यानंतर इथे बारीक असा कट केलेला गाजरसुद्धा घातलेला आहे. तर आता हे आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. थोडीशी शिमला मिर्चसुद्धा मी इथे घातलेली आहे. तर हे सगळे आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला फास्टच ठेवायची आहे, कारण कुठलेही चायनीज पदार्थ बनवताना गॅसची फ्लेम ही जास्तच असते, कमी गॅसवरती बनवल्या जात नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवा आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. जास्त पण लाल नाही करायचं आहे, थोडंसं असं सॉफ्टनेस आला की याला आपण याच्यामध्ये राईस घालून घेणार आहोत. तर आता इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, लक्षात घ्या, कारण आपण भातामध्ये सुद्धा शिजताना मीठ घातलं होतं. तर आता आपल्याला इथे मीठ फक्त हे भाज्यांपुरतंच घालायचं आहे. तर आता मीठ घातल्यानंतर इथे मी थोडीशी मिरेपूड घातलेली आहे. तर आता ते घातल्यानंतर याला चांगलं असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता हलकंसं भाज्यांमध्ये सॉफ्टनेस आलेला आहे. आता यामध्ये आपण पूर्णपणे भात हा राईस थंड करून घेतला आहे, गरम गरम नाही घालायचा. जर गरम घातला तर आपला भात हा कढईला चिकटतो आणि तो मोकळा होत नाही. आता भात घातल्यानंतर मी ते शेजवानची चटणी घातलेली आहे. दुसरे यामध्ये कुठले सॉस घालायचे आपल्याला काहीच गरज नाही आहे, कारण आपण हा व्हेज शेजवान फ्राईड राईस बनवतोय, त्यामुळे इथे फक्त शेजवान चटणीचाच वापर केला जातो. खूप छान ही चटणी लागते आणि राईस हा अगदी आपण बाहेर हॉटेलमध्ये खातो ना त्याच पद्धतीने बनवून तयार होतो. तर आता याला चांगल्या पद्धतीने आपण मिक्स करून घ्यायचं आहे, हलक्या हाताने याला मिक्स करायचं आहे. आता यामध्ये मी पातीचा बारीक असा कट केलेला वरचा भाग घातलेला आहे. बारीक अशी कांद्याची पात आपल्याला घालायची आहे. तर हे पहा, मस्त आपला व्हेज शेजवान फ्राईड राईस बनवून तयार आहे. अगदी कमी वेळेमध्ये, कमी साहित्यात आणि विशेष म्हणजे घरातल्याच उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आज आपण व्हेज शेजवान फ्राईड राईस तयार केलेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.